सातवा वेतन लागू करासह अनेक प्रलंबित मागण्या घेऊन आता पुन्हा मनपा अधिकारी कर्मचारीसह सर्व स्वच्छता कामगारांनी काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. जोरदार घोषणाबाजी करीत आता मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा इशारा मनपा प्रशासनाला दिला आहे.
गेल्या अनेक दिवसापासून महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या मागण्या प्रलंबित असल्यामुळे महानगरपालिकेतील अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार यांनी गुरुवार दिनांक चौदा डिसेंबरपासून पुन्हा संप चालू केला आहे. दिवाळी अगोदर एक दिवसीय बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले गेले होते. मनपा प्रशासनाने दिवाळी अगोदर त्यांच्या मागण्या पूर्ण केल्याचे आश्वासन सुद्धा दिले होते. मात्र कोणत्याच प्रकारचे दखल न घेतल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांनी पुन्हा संप पुकारलेला आहे. मनपामधील सर्व सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सातवे वेतन अगोदरही थकबाकी ओटी वीस हजार रुपये त्वरित अधिकारावे. अमरावती महानगरपालिकेच्या आस्थापनावरील सर्व कार्यरत अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार व सेवानिवृत्त कर्मचारी यांना सातवे वेतन आयोगाची संपूर्ण थकबाकी रक्कम अदा करण्यात कालबद्ध धोरणे त्वरित निश्चित करण्यात यावे. मनपामध्ये उर्वरित कार्यरत कर्मचाऱ्यांना सातवे वेतन आयोगाची संपूर्ण थकबाकी रक्कम त्वरित रद्द करण्यात यावी, अशा मा अनेक मागण्या घेऊन अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार यांनी संप पुकारलेला आहे आणि मनपा प्रशासनाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली.
होश में आके, होश में आके बात तो तुमको नहीं तो तुमको नहीं दिया तो नहीं दिया तो अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही. हर जुनून के चक्कर में, हर जुनून चक्कर में हर सब कर्मचारी एकजुटीचा कर्मचारी.
जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत संप चालूच राहण्याचा इशारा सुद्धा मनपा प्रशासनाला दिला आहे.
मी प्रल्हाद कोतवाल, सरचिटणीस, भारतीय मनपा भारतीय मजदूर संघटना सरचिटणीस. महानगरपालिका कर्मचाऱ्याच्या संघटनेचा आज चौदा चौदा तारखेपासून बेमुदत संपाचा पहिला दिवस सुरू झालेला आहे. महानगरपालिकेला वारंवार आम्ही पत्र देऊन पाठपुरावा करून त्यावर थातुरमातुर उत्तरं देऊन आपल्याला वेळ काढून धरून मनपा प्रशासन करीत आहे आणि महानगरपालिका कर्मचाऱ्याला नेहमी संप करण्यास वेठीस करत आहे. कारण महानगरपालिका प्रशासन हे अत्यंत महानगर कर्मचाऱ्याच्या बाबतीत कोणतीही गंभीर परिस्थिती गंभीरता घेत नाही आणि वेळ काढून धोरण अवलंबत आहे. आणि आम्हाला दिवाळीमध्ये आश्वासन दिलेलं प दिलेलं होतं की महानगरपालिका कर्मचारी आम्ही दिवाळीपूर्व वीस हजार रुपये देऊ आणि पेन्शन लोकांना देण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांना जो जे लिहून दिलेलं होतं ते ते त्यांना मोडीत काढलेलं आश्वासन आणि मागच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्याच्यावरही काही त्यांना निदर्शनं दिलेलं नाही, त्यांना निर्देशही दिले नाही आहे आणि काही कारवाई होत नाही आहे. ते वेळ वेळ जेव्हा आपला संप होते त्यावेळेस त्याला जाग येते, नाहीतर ते कुंभकर्णाची झोप असे घेत असतात महानगर परिषदेचे अधिकारी. त्यामुळे हा संप आमचा जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा अटळ आमचा संप राहणार आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र शासनाचा राज्य कर्मचाऱ्याचा हा स जुनी पेन्शन योजनेसाठी संप आहे, त्यालाही समर्थन म्हणून आमचा आज चौदा तारीख आम्ही ठरवलेला आहे. त्याच्यामुळे आज संप आज आज त्यांनाही समर्थन आमचं आलं महानगरपालिका संघटनेचं आहे आणि महानगरपालिकाच्या कर्मचारी संघटनेच्या प्रलंबित मागण्यासाठी आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे.